Hello guys, welcome back to Komal Kharat YouTube channel. आज आपण ना हा एक सिम्पल ग्लॉसी मेकअप लुक करणार आहोत आणि खूप सिम्पल आहे. स्टेप बाय स्टेप मी पूर्ण मेकअप सांगितलेला आहे, तो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. तर सुरुवात करूया आपण. सी टी एम करून घेतलेला आहे मी, प्रायमर यूज करते आणि त्याच्यानंतर आपण कन्सिलर यूज करतोय अंडर आईजला, म्हणजेच डार्क सर्कल्स आहे तिथे, पिगमेंटेड एरिया आहे तिथे. आणि माझा आजचा विचार होता ना की मी पूर्ण मेकअप जो आहे तो कन्सिलरवरतीच करू, पण माझ्या बहिणीची इच्छा होती की तिला ना कन्सिलर मेकअप नको आहे, तिने आधीसुद्धा केलेला होता, तर तिला हुडा ब्युटीच्या फाउंडेशननेच मेकअप करायचा होता. सो मी बोलली ठीक आहे. कन्सिलर ही मी चांगल्या प्रकारे यूज केलेला आहे. अंडर आईजला मी एक अजून शेड यूज केलेला आहे शुगरचा कन्सिलर आणि त्याच्यानंतर मी फाउंडेशन यूज करते हुडा ब्युटीचं. आणि ना मी पूर्ण फेसवरती चांगल्या प्रकारे ब्लेंडिंग करणार आहे. ब्लेंडिंग खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला शिकायची असेल ब्लेंडिंग तर हातावरती ब्रशने किंवा ब्युटी ब्लेंडरने शिकू शकता. हातावरती तुम्ही प्रॅक्टिस करा. मी हा मेकअप आहे ना फक्त आणि फक्त ट्वेंटी मिनिट्समध्ये केलेला आहे, कारण की आम्हाला घाई होती म्हणून मी फटाफट मेकअप केला. आता मला तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगायची आहे. जर तुमचा फेस जो आहे तो मोठा असेल तर आपण कॉन्टोरिंग करत असतो, पण जर छोटा असेल तर आपण काय केलं पाहिजे? सो मी ना ब्लशर जे आहे ते ॲपल चिकवरती लावते, म्हणजे याच्याने ना जे चीक आहेत ते प्लम्प दिसतील आणि थोडेसे हायलाईटसुद्धा होतील आणि मोठेसुद्धा दिसतील. कारण की आपण इथे कुठल्याही प्रकारचं कॉन्टोरिंग नाही करत आहे. का नाही करत आहे? कारण की फेस जो आहे तो ऑलरेडी स्मॉल आहे, त्याला कटिंगची कुठेही गरज नाही आहे. मेकअप जो केला जातो तो फेस शेपच्या हिशोबाने केला जातो. आधी तरी मी आईजला कन्सिलर लावून घेतलाय, त्याच्यानंतर ब्लेंडिंग केली आहे आणि त्याच्यानंतर ते पॅक केलं आहे. ह्याच्यावरती मी पिंक पिंक आयशॅडो लावलेला आहे आणि त्याला मी पूर्ण ब्लेंडिंग करते. सो हा बेस असणार आहे आपला पिंक आयशॅडो. इथे एक जुगाड केलेला आहे मी. माझं जे हायलायटर पॅलेट आहे त्याच्यामधूनच मी एक पिंक शेड जो आहे हायलायटरचा तो उचलला आहे आणि त्याला आयलिडवरती अप्लाय केलेला आहे. आणि मला ना थोडासा ग्लॉसी मेकअप हवा होता आणि थोडा शिमरी पाहिजे होता, म्हणून मी असं हायलायटर पॅलेटनेच घेतलं, कारण की माझ्याकडे काही शिमर नव्हतं. आता मी ज्या व्हाईट हायलायटर आहे त्याला इनर कॉर्नरपासून ते आयलिडपर्यंत मर्ज केलेला आहे, दोघांना मिक्स केलं. तुमच्या डोळ्यांमध्ये स्पेस कमी असेल तर तुम्ही हायलायटरचे यूज करू शकता डोळे मोठे दिसण्यासाठी. डोळे क्लोज केल्यावरती त्याच्यामधला स्पेस जो आहे तो मोठा दिसतो. मी अंडर आईजमध्ये सुद्धा आउटर कॉर्नरला पिंक आयशॅडो लावलेला आहे आणि सेम इनर कॉर्नरपासून अंडर आईजमध्ये मी व्हाईट शिमर लावलेला आहे, कारण की मला ग्लॉसी लुक हवा होता आणि मला असाच लुक पाहिजे होता, म्हणून मी अशा पद्धतीने जो लुक आहे तो कंप्लीट केलेला आहे. आता मी हायलायटर जे आहे ते फोरहेडवरती आणि नोजवरती लावते. मस्कारा लावून घेतलेला आहे आणि कुठलाही आयलायनर किंवा काजळ लावलेला नाही. हो, पण मी व्हाईट काजळ जे आहे ते अप्लाय केलेलं आहे डोळे मोठे दिसण्यासाठी. हेअरस्टाईलसुद्धा करायची होती, पण माझ्याकडे ना हेअर ॲक्सेसरीज कुठलेही नव्हते, कुठलीही मशीन नव्हती माझ्याकडे.
आणि प्लस ना तिच्या हेअरमध्ये ऑइल खूप होतं, कारण की हेअर वॉश न केल्याने ते ऑइली झाले होते. आणि मला फ्लॅट लुकसुद्धा क्रिएट नव्हतं करायचा, कारण की तिचा फेस जो आहे तो ऑलरेडी स्मॉल आहे, तो फ्लॅट लुकने अजून स्मॉल दिसतो. मला सिरियसली सांगा की हा लुक कसा वाटतोय आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. जर ही व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागलेलं आहे, तर प्लीज माझ्या हंड्रेड के लवकर झाले पाहिजे. सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. ही फुटेज जी आहे ती कॅमेरा फुटेज आहे डायरेक्ट, ह्याच्यामध्ये मी कुठलीही एडिटिंग केलेली नाही आहे, कुठलाही स्मूथनेस फिल्टर लावलेला नाही आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्याने मी मोटिवेट होते. विदाऊट आणि काय बोलतात ते लाईट्स असा मेकअप दिसतोय. तुम्हाला दोन्ही टाईपचा मेकअप दाखवेल मी, एक लाईट वरती कसा दिसतोय आणि हा असा कसा दिसतोय. आणि आता खूप सुंदर दिसते.
पूर्ण लुक माझा चेंज झालाय.
येस, नक्कीच कॉमेंट करा कसं वाटतं. एकदम सिम्पल मेकअप आहे.
मला तर खूप जास्त आवडलं.